मी बारीक होतो तेव्हा तुला मी काय शिवी दिलेली.
काय दिली?
तू बारीक होती, तुला तुला बारीकपणापासूनच अक्कल आहे.
नाही नाही नाही, तू बारीक होती तेव्हा तुम्ही कशी दिली ते आठवण, तर तुला मामाने झाडाला उलटा टांगलेलं ते आठवण का? दरवाजा बसवलेलं ते आठवण का?
हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs या आपल्या हक्काच्या आगरी कोळी ब्लॉगिंग चॅनलवर. टूट्टूशेठ जेवतो ना? टूट्टूशेठ जेवायला बसलाय, टूट्टूशेठ जेवायला बसलाय, पण घास दीदीच्या पोटात जाताना ते.
नाही जेवत, नाही जेवत, तो नाही जेवत.
टुटू जेवतो तू? आकार हे बघ बाव, बघ बाव बाव बाव, हे बघ बाव.
जरा तो जेवला थोडासा, तो मी जेवता त्याचा
मी जेवतो ना, तूच जेवते कौशन दीदी, तूच
एकच घास म्हटलं.
पहिले जेव. हे बरोबर बाबूला, ए नौटंकी चुप,
मम्मीने त्याला चुकीच्या टायमावर नाश्ता दिली.
पहिले जेव, पहिले जेव. नो पहिले भा, पहिले बा, भात खा, पहिले पहिले बाव खा, पहिले बाव खा. अरे सॉरी सॉरी सॉरी, तू बघ हे मोबाईल धावले. नाही गे नाही गे नाही गे, सॉरी के सॉरी सॉरी सॉरी. सदरे
होय, मला ते मिक्स करायला जमत नव्हतं वाटण याचा, कोथमीरच्या वड्यांचा. त्याला मी का खा करीब एक दोन हात लागत होतं ना चालायला पण. का खांद्या बसला डायरेक्ट याच्या टांगऱ्यावरती. बरं बाबू पकडून बस, त्याने डोक्यावर डोका ठेवला. दोन मिनिटांनी मग काही घोरते आरसा आणलं बाबू बाबू झोप.
झोपलेला
काल पण असंच खांद्यावर झोपला.
मोबाईल घेतला लगी मोबाईल धावते तो. जेवेल कोण, जेवेल कोण, जेवेल कोण, जेवेल कोण, जेवेल कोण? ए याला बाव बरो, आकेला बघ, आकेला बघ, बाव बरो, आ बाव बाव बरो.
मी जेवायला बोलला ताट आणला, पाणी ना दिलं, त्याने केला का सोडून खाला, तो काही जेवणारच.
असं करतो.
झूम आउट कर, तो का दिसत नाही ते.
काय झालं बाबू? हे कोणी शिकवलं याला असा क्लॅक क्लॅक करायला? टुटू असं असं कर, असं कर.
त्यांच्या बाबूला चिक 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 असेल
जेवत नाही काय नाही, जेवत नाही काय नाही, जेवत नाही काय नाही, जेवत नाही का
नाही चापटी मारा आता परत त्याला चिडचिड करवलं त्याला तर.
जेवत नाही माझ्या ती टी शर्ट जेवत नाही. लांब ठेव, एवढ्या जवळून नाही बघायचा. असं इथे ठेव, इथे. हा थांबा, मी तुला लावून देतो बघ. सॉरी, इथे ठेव, इथे ठेव. हा बघ, लांबून बघ, लांबून, लांबून, अजून लांब, अजून लांब. हा इकडे बघ, माझ्याकडे बघ आणि मला पा दे, मला पा दे.
स्वतः आपल्याला आगरी महोत्सवचं आमंत्रण द्यायला आलेत. चालेल, आपला आगरी महोत्सव वाघबीळला असेल, एक मिनिट. येत्या अकरा तारखेपासून चालू होणार आहे आणि पंधरा तारखेपर्यंत असेल ना? आम्ही पहिल्याच दिवशी येऊ.
या या, नक्की या.
हो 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 चला, छान वाटलं आपल्याला आमंत्रण आलंय. Thank you आम्हाला आमंत्रण केल्याबद्दल धन्यवाद.
नाही, राहू दे, राहू दे.
सो इकडे आता कोपरीचे आपले फ्रेंड्स आलेत, त्यांनी कोपरीच्या पालखीचं आमंत्रण करायला. कधी आहे पालखी?
बारा तारखेला रविवारी.
बारा तारखेला. आणि त्यांनी खूप सुंदर असे बॅच पण आणले ते बघा,
भारी वाटत.
हँडमेड आहेत ते.
मस्त आहेत ना?
हो, सगळं हँडमेड आहे तिथे.
अच्छा, हँडमेड आहे का?
हा.
छान आहे, मस्त आहे, आवडला मला. आयडिया पण भारी आहे आणि बॅच पण भारी आहे.
आयडिया खरं तर मम्मीची आहे, पण तिने आम्हाला हे करायला सांगितलं की तुम्ही करा म्हणून.
अच्छा,
हा, आयडिया दिली आणि हा हा नाही, तिने पण हेल्प केलं, तिने पण हेल्प केलं, मम्मीने पण हेल्प केलं.
हां, म्हणजे आयडिया दिली फक्त आणि मेहनत तुम्हाला करायला लावली.
बाबूची नको घेऊ.
सो त्यांची मम्मी पण येणार होती, पण मम्मी शॉ इथे आहे ना, हा बिझनेसवर आहे त्यांचा आगरी तडका.
बिझनेसच्या मुळे येऊ नाही शकली. आगरी तडका म्हणून आमचा स्टॉल आहे ढोकाळीला.
हां, अच्छा, जिथे सी फूड खूप छान मिळतं.
हा
मग मी मागे पण ऐकलं होतं, पण मला माहिती नव्हतं की ते तुमचंच आहे म्हणून.
हा, आता माहिती पडलं ना की आता नक्की या.
हा, माहिती
नक्की नक्की नक्कीच.
माहिती होतं तिथं आहे म्हणून, पण तुमचं असं नव्हतं माहिती.
हा.
सो छान आहे बघा याच्यामध्ये.
थांब ना, पाहुणे आहेत ना, पाहुणे जाऊ दे.
हे ना आपला जो फोटो आहे ना फ्रेम मध्ये, आपल्या मंदिरातलं गावदेवी आहे ना, तो फोटो आहे आपला.
हां हां, अच्छा,
हा,
चालेल, येऊ आम्ही बारा तारखेला कोपरी गावात.
नक्की नक्की नक्की.
मम्मीची मजा आहे बाबा.
हो, रोजच साडी.
<laughs>
तीच गावच्या पालखीची पण साडी आलेली. आता घरी आल्यावर नाही पण नाही बोलता येत ना मग.
आणि त्यात पण फेवरेट कलर, त्यात पण फेवरेट कलर आहे.
फेवरेट कलर आहे.
हा, thank you.
Welcome. नक्की नेसून या, नक्की नेसून या साडी.
तुमच्यामध्ये आम्हाला हे व्हायला भेटेल.
हा नक्की.
हो हो, नक्की नक्की.
हा, यावर्षी मोरपिसी कलर आहे ना, म्हणून मग मोरपिसी कलरचीच घेतली मग.
हा, घेतले.
हा,
हा, मस्त कलर आहे, छान आहे.
तुमच्या उठून पण दिसेल ना तो.
कोर त्यांची.
सो ही पालखी आहे चिखलादेवी, चिखलादेवी आईची.
कोर.
सो येऊ आम्ही बारा तारखेला. बारा तारखेला संध्याकाळी चार वाजता असू आम्ही. सो तुम्ही पण या, मजा येणार आहे पालखीला नक्कीच.
नक्की या सगळ्यांनी.
<laughs> आणि इकडे फोन केलेला आहे.
काही कोपरीच्या नाही अभी.
कचरा डब्बा इकडा.
पण दाखवतो कोणाला उठाडे सांगायच्या कोणाला. मोठी बी तू काम करते, जरा काम करायला गेल ना लगेच मम्मीला व्हिडिओ कॉल करून दाखवले, हो मम्मी मी काम करता हो.
कॅमेरे हात दिले तुम्ही.
आई
आयफोन वापरायचे माहित नाही तो आयफोन वापरू नको. फुकटचा तो मम्मीने घेऊन दिले तो.
नशीब का तुला लग्न होल्यावर नवऱ्याने आयफोन घेऊन दिले, नाही तर माहिती ना कंचा फोन होता, जिओचा नाही सॅमसंगचा होता.
जिओचा.
दर पंधरा दिवसांनी डिस्प्ले फुटायचा त्याचा आपाप. <laughs> मला सांगता समज आता टुटू हुशार किती बघा. आई त्याला बोललो बॉटल आण, बॉटल तर आणली बघा. तुला नाही देणार का? तुला नाही देणार. मी पिऊ? कसा लागतो? No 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 no. कसा लागतो सांग, कसा लागतो सांग. बाबा नाही, कसा लागतो सांग. ये कसा लागतो सांग. तो हात बघा, यो हात बघा. कसा लागतो, कसा लागतो रे, कसा लागतो सांग.
हे कसं लागते सांग मग दे.
याला अय.
कसं लागते थंडा?
तर कसा लागतो सांग.
थंडा कसा लागतो सांग. कसा लागतो? मस्त लागतो ना? मस्त लागतो ना? कसं लागतो? कसं लागते थंडा?
हा तू पहिले दे, तू पहिले दे थोडासा, एकदम थोडा दे, एकदम थोडा.
यो
बस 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 बस. वाव. नाही बाबूला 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 बाबूला
तुला पाहिजे, तुला पाहिजे, तुला पाहिजे हो सांग.
सांग, दे सांग, दे सांग, दे सांग.
तुला पाहिजे, तुला पाय ओरडायचा नाही.
हो सांग, ओरडून काय नाही होत.
तुला पाहिजे पाहिजे हा पाहिजे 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 तुला पाहिजे.
सोड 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 सोड. कसं लागतो? पी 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 कसा लागतो सांगा मला. बस बस. कसा लागतो, कसा लागतो, कसा लागतो सांग पहिले. पहिले कसा लागतो सांग, पहिले कसा लागतो सांग.
मस्त सांग.
पडशील बघ. ए चिडक्या दे तुम मग.
आवाज येली सगळी त्याची.
दोन लिटर थम्सअप पिले तुम्ही. ठीक आहे, ग्लास उचलला त्यांनी, बाटली घेऊन पळाला. इकडे रे,
घे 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 तुला घे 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 दे याच्यात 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 याच्यात.
घे ग्लास, घे ग्लास, घे ग्लास देतोय, ग्लास देतोय. घे ग्लास, घे ग्लास घे.
दे तुला दाव दे, दाव दे. तो जे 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 वय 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 तो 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 तो
आई टीव्ही चालू झाली. सकाळपासून टीव्ही लाईटच येत नव्हती, बंद बंद हे होत होती. टीव्ही चालू झाली.
ज्या दिवशी आणली त्या दिवशीच प्रॉब्लेम होतो.
टुट्टू बस झाला थंडा, बस झाला.
दुसरं बेकारी बाबा.
दुसरा आता बाबा कशा पडला बाबा बाबा, अरे बाबा बाबा, कुठे लागलं, कुठे लागलं, कुठे लागलं, कुठे लागलं?
हँड्स अप. पिशक्या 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 पिशक्या.
उठ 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 उठ.
नौटंकी बॉय. हँड्स अप.
चड्डी घालतो पहिले पाच मिनिटं चड्डी ठेवी नाही.
पिशक्या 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 पिशक्या.
बाबा, अरे बाबा बाबा, कुठे लागलं, कुठे लागलं?
<laughs> Hands up.
अरे बाबा,
आई गोली मारलीच नाही अजून.
गोली मारलीच नाही बाबू.
बाबा पडला, लागला.
उठ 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 उठ.
कुठे लागला?
नाही गे नाही गे, सॉरी सॉरी sorry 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 sorry.
ब्लड ब्लड निघला, ब्लड निघला. बाबा बाबा ब्लड निघला, ब्लड निघला.
माझ्याकडे बात दाखवते काही. हँड्स अप टिट्टू शेट, हँड्स अप. बिस्का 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 बिस्का.
अरे अरे बाबा बाबा
बाबा बापरे, sorry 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 sorry. नाही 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 गे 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 नाही गे. नौटंकी. लक्ष कुठं बाबूचा तर यो इथं.
बू, अरे वा वा.
बोया काय ते काय ते टुटूशेट काय आहे? काय आहे? काय टुटी सांग ना, काय आहे?
काय
काय ते काय रे काय बोया. सेल्फ ऑब्सेस्ड कोणी असतं तर हे असं असतं.
आपण आता आगरी महोत्सव मधून गाड्या घेऊ हा. सगळ्या गाड्या गेल्या बदलापूरला.
नो सांग कसं नो करतो आम्ही. तू मला चिमटे का काढतो रे? चावम्याव कर मला, मामाला चावम्याव कर. गाय जातात तू तुझ्या मामाला चावम्याव करतो का? कशा करतो तू? तू चावम्याव कर मला, चावम्याव कर, चावम्याव. न टीव्ही कशाला बघायला पाहिजे तुला? ती कोणता यो? बस बस, जा तुझा खेळला घे, जा जा चल. काय पाहिजे तुला आता? ये नौटंकी बहुत ओ ये नौटंकी बहुत बार देख चुका हूं मैं. अरे नाही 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 नाही, sorry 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 sorry. राग आला आमच्या तू तुषेतला राग आला. कशा रडतो तू तुषेत? कशा रडतो? कशा रडतो बघू, कशा रडतो तू तुषेत? अरे नाही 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 नाही, sorry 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 sorry, उठ. Sorry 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 sorry. हा खातो का तू? नाना खातो? हे जेवाचा टाइम, चल नाना बिना नको करू. नाना मामा बाबा मग बस नंतर बाद में. नाना नानी बाद में. हा डे जेवायचं आता आपल्याला. बाव खातो ना, बाव खातो ना, बाव खातो ना, मेथीचा बाव खातो, मेथीचा बाव. गाईज आम्ही आता मे गाईज आम्ही आता मेथीचा बाव खाणार आहोत. आणि नाही ना, आणि पप्पांची गोव्याला जायची तयारी चालू झालेली आहे. घ्या ती,
तुझं मोठी पण नाही, मोठी पण नाही.
घ्या घ्या तुम्ही.
काजू बी आणलं जाऊन
हम्म कवर काजू आणाल.
बॉटल आणले.
हा जा जा त्या बाबांच्या बॅग मध्ये बस जा, बस बाबांच्या बॅग मध्ये. हम्म, जा बस बाबांच्या बॅग मध्ये बस. कुठे चालला? मम्मी चालली आहे का? मम्मी गेली. मम्मी इथे कधीपासून काम करत होती, मम्मी कधीपासून इथे काम करत होती. यांचा इथे व्हिडिओ कॉल चालू आहे. तर मम्मी मम्मी मम्मीचं काम झालं, मम्मी निघून गेली.
दोन वेळा, तीन वेळा, तीन वेळा, तीन वेळा.
किती वेळा?
बाई, कुठं कुठं सांग काय बोलत होती तू?
काय काय
सांगू सांगू?
सांग सांग, तुझे दम असेल तर सुनशील तू.
क बोल बोल क.
मी बारीक होतो नाही, बारीक नाही पण मी मी
आवाज गेला तुझा, आवाज गेला,
मी तुला कशी दिली ती
आवाज गेला.
जोरान बोल.
सांग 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 कुठं सांग, आवाज जाऊन दे, सांग. सांगू तरी पण आवाज गेला तरी पण बोलू शकते.
सांग, तुझ्या दम असेल तर सुनशील तू.
काय?
मी काय बोलते ते लिपसिंग वर तू ओळख.
हा
तू बारीक होत, मी बारीक होतो तेव्हा तुला मी काय शिवी दिलेली?
नाही दिली.
तू बारीक होती, तुला तुला बारीकपणापासूनच अक्कल आहे.
नाही नाही नाही, तू बारीक होती तेव्हा तुम्ही कशी दिली ते आठवण, तर तुला मामाने झाडाला उलटा टांगलेलं ते आठवण का? दरवाजा बसवलेलं ते आठवण का?
चल बाजूला बाई.
तुला आठवत आहे का तुला झाडाला उलटा टांगलेला त्या?
नाही नाही, ते सर आता मम्मी रे आता काहीतरी विषय देतील आता लय मम्मी त्या तिथं तिथं काम करायला निघून जाईल.
आता बघा.
बोल.
हा बोल आता, मम्मी येईल इकडे परत बोल. हम्म, बावीच्या गुद्दा मार.
गुडूची वाचा का गेली?
हो इकडे कस मम्मी कसं करशील ते कुठं कसा कर कर मम्मी कसा कर.
थांब इकडे ला असं लाग. अरे पापड हे केलं दोन्ही हात वारू ठेवल्या.
ए आज क- क- माहिती आहे का इकडे बघ, मितेश भाऊच्या शेतांच्या गावठी मुलं आणले.
ए ती याची आठवण का
माझ्या वाकड्यात कोणी गेला बोंबास्टिक
बाई?
काय का?
मेथीच्या भाजीत मस्त मुलं टाकलं.
अरे मी गाई ढकला असता मग काय केला असता. एक तर माझी गाई होती.
बाई त्याच्यावर नावड्याची आठवण आहे का? पंकज भाऊची मुलं खाऊन गेल तर.
तुला तुम्हाला सांगते बारीक असताना कशी वाजली ते आठवते का? पंकज भाऊ नावड्याला होतो हे आठवते का? आपण सगळे नावड्याला होतो.
काय तर अजून हसतो.
<laughs> ते आठवलं ना? पण ताई तुला माहित ना सर, आम्ही सगळी नावड्याला होतो, आम्ही सगळी हॉलमध्ये त्यांचे उभं होतो, गोल करून अख्खा सग- सगळी सगळी आम्ही गोल करून उभं होतो.
कोणचे?
नावड्याला.
कोणचे?
बड्डेला गेलतो का आपण?
कोणचे बड्डेला? हा.
बाबू मुला तिकट लागला. आम्ही सगळी गोल करून उभं होतो, पण ताई अचानक ग्रुपमध्ये अरे बर या काय बाबू भूषण बोलला, काय बोलतो सगळी हेर ना.
गुटू गुटू कोण आहे? कुठून आला तुम्ही? डुग्गे.
अयो.
गुटू होती की तेव्हा?
मस्त सगळी होतो आपण.
नाही, तू तिथे तू एकटीच होती.
नाही, पंकज भाऊ पण होते ना त्याशी मुलं का उलट
नाही, माझा बाबू कुठे दाखवा.
नाही बाई, पंकज बोलतो सौंदर्य दिसते तो एक कुत्रा तलाव
गुड्डू तलावपाली आठवते का तलावपाली?
कुत्रा तलाव
हम्म.
काय हो?
हम्म.
कोण आहे पंकज भाऊ देस?
व्हिडिओ कॉल. हा हो, इथे या. बाई द्यायला सांगतो फोन, फोन द्यायला सांगतो, इथे या. मग फोन बोलायचं, इथे या.
तू जा ना तिथं, का नाव ते बिचारे नवऱ्याला तर तिथे.
हो, मी येऊ का तिथे? तो बोलतो तुझा तिथे काळोख आहे,
भाऊजी हे बघ काय, हे बघा
दिसत नाही.
नावडा आठवला का नावडा?
नवरा.
काय काय
Your stop.
हा
दहा दुकानं धावा, पण खरेदी आपल्याकडून करा.
काय करा
खरेदी.
नाही काय डायलॉग काय?
दहा दुकानं धावा, पण खरेदी आपल्याकडून करा.
हा
स्लोगन भारी आहे.
गावठी मुळा, गावठी मुळा
सचिन बाईचा
मंगानी लेने का अभी. सो चलो गाइस, मस्तपैकी मेथीची भाजी बनवलेली आहे. त्या दिवशी मी शेतातून तोडली ती. त्याला बाजूने तो कसा पला ते बघ.
काय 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 काय
हाय सगळा भरला ना, उलटी केली. तू पण then तो पण then बसला.
बरोबर रे म्हणून.
कुठे गेला रे टुट्टू शेट? कुठे गेला कुठे गेला कुठे गेला कुठे गेला?
बघा बघा बघा, भाव करतो, बघा, भाव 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 भाव.
ते ते तो फुटले फुटले त्यांच्या घाल, फुटले त्यांच्या घाल घाल.
ए मस्त मस्त मस्त.
ये कुठे गेला कुठे गेला? जे आता बाहेर गेले.
भाजीचं नाव जे नाही तो.
चला, या. बाबा.
यावेळी दोघे अजून इथंच आहे. मम्मीच्या बोलायला फोन केले ना, मम्मी बघा कुठं. मम्मी तू विसरली, तुझा फोन चालू आहे. त्या बिचारे वाट बघता ती तशी. मम्मी बघा काय करते. म्हणजे मम्मी जेवायला लागल्या पण तुम्हाला त्रास होते का? या अशा असतात पोरी. घे.
म्हणलं यो बोलते ना. इथं इथे लागला, इथे लागला.
Hands up, discount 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 discount.
ए बाबा,
हा नाही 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 नाही, sorry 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 sorry. उभं राहू, उठ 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 उठ. काय झालं? कोण कोण कोण?
खाली खाली गेला ना तो बोल.
Hands up, discount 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 discount.
बाबा, अरे बाबा,
<laughs> बाबा काय झाला?
उठ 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 उठ.
नाही गे, सॉरी सॉरी सॉरी. उठ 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 उठ. Hands up, discount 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 discount.
अरे बाबा,
<laughs>
हँडसअप कर ना, तुला हँडसअप नाही करता येत का?
Hands up,
हँडसअप कर
एकदा सांगितलं. अरे पर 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 बाबा लागला.
hands up, discount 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 discount.
बाबू, हँडसअप कर, हँडसअप कर ना, असं हँडसअप कर, दोन्ही हात कर.
Hands up कर, हँड्सअप कर. तू तू कसं हँड्सअप करतो?
असं कर, असं कर, असं कर, असं कर.
टी शर्ट करताना बरोबर हँड्सअप करतो तो. Hands up, discount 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 discount.
दोन्ही कर, दोन्ही दोन्ही दोन्ही
अरे बाबा,
हा
दोन्ही करायचं. हँडसअप बोलला का दोन्ही हात वरती करायचं.
मम्मी तू याचा आहे, तुझा नाही. आवडी मन देऊन बघते. ती पण माहिती पण ऍड आली बरोबर. हा या बघ तू मन देऊन. तू तू तुझ्या मला सिरियल बघते mummy. Mamma mamma discount discount कर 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 डिस्काउंट डिस्काउंट कर. Hands up, discount discount discount. तुझी बंदूक काय चालली आहे? काय झालं तू तू डिस्काउंट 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 मला कर डिस्काउंट डिस्काउंट.
मला मला मला
हे बाबू नको ना, मला काम काम अजून बाकी आहे. तू डिस्काउंट करशील मला खरोखर झोपल. बोल बोल डिस्काउंट बोल.
मामाला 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 मामाला.
मी जेवतो ना, मामा आहे ना मी. मग तू तुला दे दे मम्मा कर दे, मम्मा कर दे.
अरे टुटूला, मी टुटूला, मी टुटू मी टुटू शेटला करते. हा दे लवकर दे. हा
मगाशी सिंगला पण मामाला मारला तर तिकडं पोचत यो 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 ना यो.
इसका इसका
बाबा
परफेक्ट पडतो तो.
<laughs>
ए उठू उठू उठू.
उठ उठ नाही, उठ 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 उठ. Good boy. <laughs> डोले बंद कर, डोले बंद कर.
रस्त्या बिस्त्या परशीला डिस्क्यो करून.
डोळे बंद केले.
<laughs>
कसं डोळे बंद केले?
कसं करतो डोले, कसं बंद करतो बघू.
कसे डोळे बंद केले बघू बघू.
बघू कसं डोले बंद कर.
बाबू आईच कुठे आहेत? बाबू आईच कुठे आहेत?
डोले बंद केले डोले. आई बाबा
तुला काय जरा टुकटुक केलं.
तू नाही धर.
डोले डोले.
बाबू तू आईच कुठे आहेत?
हा घे.
मामा आता तुला टुटू नोजू दाखवी ना, टुटू नोजू दाखव.
कुठे तुझे नोजू, कुठे नोजू कुठे?
अरे वा वा वा.
अं, अरे बाबा,
अरे
आता परत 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 उठ उठ उठ, पटपट पटपट उठ. आणि आता मामाला आईच दाखवू, आईच दाखवू, मामाला आईच दाखव, मामाला आईच दाखव.
अरे.
चल ऍक्टिंग करतो आता.
आता टुटू मामाला आईच दाखवणार.
असा तू इथे करतो, जर खाली लादीवर करायला जाशील.
दे आता त्याची बारी दे, त्याची बारी म्हणून बोट चमक अच्छा मग.
चेमकला. <laughs> टुट्टू चाललेला आहे झोपायला. दाखव खेळणी, दाखव खेळणी कुठे आहेत? बाया bye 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 कर मला, बाय बाय. चलो गुड नाईट. आणि ब्लॉगचा एंड. हा बुम ने, बुम पण ने
बरोबर.
त्याला. आणि ब्लॉगचा एंड पण इथेच करतोय. Bye bye. नाही बाय बाय कर पप्पा, बाय बाय करा. <laughs> Bye bye.